मंडळी सगळ्यांका शुभ सकाळ. आणि सकाळचे वाजलेले आहेत, किती वाजले गे? <laughs> मी म्हणता माहीत नाही, सकाळचे वाजले आहेत आठ. आणि सकाळी सकाळी मस्तपैकी ब्रश केलाय आणि पहिली वाटला गाडी बघूया आणि तुमका पण दाखवूया. कालच आम्ही ही गाडी घेऊन इलाव, स्विफ्ट असा. आणि काल रस्तो पण वाईच वाईच खराब होतो, त्याच्यामुळे वाईच सगळी धूळ माती बिती सगळं लागला. तर आता थोड्याच वेळात गाडी धुतला, पण त्याच्या अगोदर आमका गाडी ठेवूक ना जागा बनवची हा. त्यासाठी पप्पा त्या ह्या ह्यो जो बांध आहे ना त्या बांधाची दगड काढतात आणि त्या ठिकाणी वाट करतात. कशी करतात ती पण दाखवतंय. पप्पा आणि सुजित तिकडे काम करतात. हे बघा मस्त की हा आधी एवढी वाट होती, पण त्याच्यातनं गाडी येणार नाही, त्याच्यामुळे एवढं बांध काढून टाकणार, ते गेट बनवणार आणि इकडे किंवा आतमध्ये गाडी पार्किंग करणार. असं वर कर डायरेक्ट. तर मंडळी बघा एवढा काम आमचा आता कंप्लीट झाला. एक दोन तीन चार पाच सहा, सहा लाईनीचो बांध घातला आणि पाऊस इलो जोराचो. इकडे सगळे चाय पाणी करतात, थोडं व्हायचं ब्रेक. आणि अजून गाडी धुवची आहे. गाडी धुवून झाली की मग पूजा करू. फर्स्टली पावना देवीच्या देवळात घेऊन जाणार आणि त्याच्यानंतर मग गणपतीच्या देवळात. एवढी एक लाईन लावता, मग काम आमचं कंप्लीट होत. तर चला.
बघा माझ्याकडे पुरावा. बस.
तर मंडळी आता साधारण वाजले साडे अकरा झाले असतील. सकाळी सात वाजता काम चालू केलेला. अवतार बघा कसं झाला. आणि इकडे बघा पप्पा पाणी मारतात, हे बघा. कारण ही गाडी आता आमका हय लावून धुवची असा. आणि बांध बघा, मी एकदम गावठी सिमेंट वापरून असो बांध केला. हय झाडा लावू. हय एक पारिजातकाचं झाड होता तर तिकडे लावला, कारण त्याची फुलं असतात ना ती एकदम भारी असतात. आणि पप्पा हय सगळा जरा माती माती झालेली ती धुवून काढतात. तर मी आता गाडी आणून लावतोय आणि मग धुताव आणि मग पूजा करता. तुझी थोडा थोडा मारा.
वाईट फक्त फडको फिरून घेते, नंतर मग बघ.
ते हे टायर पण या करू पाहिजे. नंतर रंगली ती येताना फुल सर्व्हिसिंग. ही पण येते बाय धूक, गाडी धूक, गाडी धूक, मजा येते.
दिसत दिसत सारा सारा
सगळे साहेबांका.
फाईल तयार आहे.
आणि या ठिकाणी सर्व मंडळी आलेत, काका वाळवे काका, रघु काका, मम्मी वगैरे सर्व आहेत. आणि इकडे आपली मनी पण आहे. मनी ये,
गाडीवाला
बघितलं गाडी, बघितलं, आवडली होय. <laughs> चला या ठिकाणी आता आम्ही पूजा करतो आमच्या गाडीची, तुम्ही पण या सर्वांनी.
अरे टावेल कसला ठेवलं?
चला
परत घालून ठेवूया.
नको.
तो जरा इथे बरा होता आणि ते गोवेगारी पण येतो ऐकलं तो तर म्हटलं रामभाऊ सांगूया.
काय राव.
समोर ठेव. गाडीची आम्ही गोव्यात गेलो होतो, येताना लागले.
हे बाई पावणादेवी माते, हे रामकृष्ण गणपत चाळके त्यांच्या मुलाने ही गाडी घेतलेली आहे. ती गाडी व्यवस्थित चालून देत व्यवस्थित, आणि काय जरी काय खोटा नाडा काय असेल तर तुझ्या ते पायाखाली घालून टाक. त्यांच्या गाडी व्यवस्थित चालून त्यांच्या मनासारखं व्यवस्थित सगळ्या इच्छा पूर्ण होऊन देत आणि सगळ्यांना सुखी ठेव.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
तो ना.
तर मंडळी आता आम्ही चाललो आहोत मस्तपैकी पावनादेवीच्या देवळामध्ये.
उद्घाटन केलं.
इकडे मम्मी बसली आहे, इथे पप्पा बसतील आता.
असू दे त्या का.
तर मंडळी आता आम्ही आलो आहोत पावनादेवी देवीच्या मंदिरात, म्हणजे या ठिकाणी आमची जत्रा होते. आई पावनादेवीचं मंदिर आहे. या ठिकाणी आता गाडी आपण घेऊन आलेलो आहोत सर्वजण. या ठिकाणी मंदिर आहे. तर आता मी मंदिरात जातोय. सगळीकडे हिरव्यागार झाला एकदम. तर मंडळी आता आम्ही आलो आहे जानवलीला. गा जा पाठीमागे बघताय ते जानवलीतील गणेश मंदिर आहे. या ठिकाणी गाडी लावली आहे आणि या ठिकाणी आपण बाप्पांचे आशीर्वाद घेण्यासाठी आपण आता चाललो आहोत ते आपल्या गणेश मंदिरात. जानवली येथे हे गणेश मंदिर आहे. खूप सुंदर आणि शांत वातावरणात असणारे हे मंदिर.
तर मंडळी, आता आपण आलो आहोत महापुरुष देवळामध्ये. हे आहे आमचं महापुरुष मंदिर. या ठिकाणी आम्ही गाडी घेऊन आलेलो आहे. या ठिकाणी बघू शकता सर्व मंडळी आले आपली, संचिता, अनन्या, सिद्धी, सुजित आणि आमचा बाजू बाबू दक्ष. तर या ठिकाणी सर्वजण आम्ही आता पाया पडणार, मग घरी जाणार. तर या. सिद्धी, आवडली गो गाडी? हा आवडली बाबू? आवडली गाडी तुका? नक्की आवडली? नक्की आवडली? हवा लागली थंड? नाही लागा लागली.
पाया पड जा, पाया पड जा.
चला पाया पडा.
पाया हात लावू गयो. हा हा.
झाला का? काय सांगितलं?
ते पप्पा माझ्या.
हं? हा चला बाय बाय. तर मंडळी आता वाजल्यात बघा आठ वाजल्यात आणि आम्ही इला आता कणकवली स्टेशनला. पप्पा आणि वाळवे काका इल्ले सोडू, सुजित हया. आता बघूया खयची गाडी भेटा. तर चला वर जाऊया. तर मंडळी आता वाजले साधारण सव्वा आठ आणि मी आणि सुजित इला आता कणकवली स्टेशनला. पप्पाने आमका हय आणून सोडले नाही, गाडी येत ना स्पेशली. तर आजची दिवस सुट्टी होती म्हणून गाडी घेऊन गाली गावी आलेलो. तर आता आपण पुन्हा एकदा मुंबईला चाललो आहे. सुजित आणि मी ट्रेनचा प्रवास चालू करू. थोड्याच वेळात तिकीट नाही, जनरलने जाणार आहोत. तर थोड्याच वेळात ट्रेन येईल. हां, तर मंडळी आता फायनली आम्ही कोकणकन्या गाडी पकडलेलो आणि जनरल डब्यात गर्दी बघा किती आहे, एकदम हाऊसफुल असो डबो झालो. नशिबान आमका वर जागा भेटली. सुजित साम समोर बसलो आणि मी हय बसलोय आणि खाली बघा लोका एवढी बसल्यात. आणि ह्या आता हिला रत्नागिरी स्टेशन आणि रत्नागिरी किती गर्दी झाली आहे बघा, अजिबात पाय ठेवूक पण जागा नाही. आणि हे साईड पण दाखवतं, हे बघा आकडे पण बघा किती एकदम पॅक झाली, फुल पॅक. आणि आजचा प्रवास एकदम लय बेकार असतलो मंडळी. खरा सुजित बघा झोपलो हा. तर आता सगळी मंडळी झोपली आहेत, आपापले सगळ्यांनी शेती पकडल्यानी. तर आता मी पण आता झोपतोय आणि आजच्या व्हिडिओमध्ये घेतोय तुमची रजा. तर पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मंडळी काळजी घ्यावा, सोयीत राहा. Bye bye.